नगराध्यक्ष पदाचे संदेश पारकर यांच्यासह सतरा उमेदवारांनी भरले अर्ज. जनतेच्या विश्वासावर आम्ही जिंकणार, संदेश पारकर.
अरे हर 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 हर. स्वयंभू महाराज की. अरे शहर विकास आघाडीचा, शहर विकास आघाडीचा, शहर विकास आघाडीचा.
चला आता सगळे भालचंद्र महाराजांच्या.
भाई तुम आगे बढ़ो.
कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी शहर विकास आघाडीचे शक्ती प्रदर्शन. आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर व नगरसेवक पदांसाठी सतरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. शहर विकास आघाडीचा विजय असो, संदेश पारकर तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. जनतेच्या विश्वासावर आम्ही जिंकणार, अशी प्रतिक्रिया संदेश पारकर यांनी दिली आहे. शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी व आघाडीतील नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी कणकवलीचे ग्रामदैवत श्रीदेव स्वयंभू व परमपूज्य भालचंद्र महाराज यांचे दर्शन घेतले. त्यानंतर हे उमेदवार कार्यकर्त्यांसमवेत कणकवली तहसील कार्यालयात दाखल झाले.
हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे शहर विकास आघाडीचा.
राजाधिराज योगीराज भालचंद्र महाराज की, भालचंद्र महाराज की, भालचंद्र महाराज की.
संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर.
त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी माजी आमदार राजन तेली, शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे, शिवसेना उबाठा पक्षाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर, सरचिटणीस रुपेश जाधव, युवासेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, शिंदे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शेखर राणे, ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख कन्हैया पारकर, प्रथमेश सावंत, युवा सेनेचे तालुका प्रमुख उत्तम लोके, माजी नगरसेविका स्नेहा नाईक, उमेश वाळके, प्रसाद अंधारी, ॲडव्होकेट सुदीप कांबळे, ठाकरे शिवसेना महिला आघाडी प्रमुख नीलम पालव, माजी जिल्हा परिषद नागेश मोर्ये यांच्यासह राजकीय पक्षांचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर विकास आघाडीचे उमेदवार पुढीलप्रमाणे: प्रभाग एक तेजस दत्ताराम राणे, प्रभाग दोन साक्षी संतोष आमडोसकर, प्रभाग तीन सुमित मारुती राणे, प्रभाग चार जाई निकित मुरकर, प्रभाग पाच नेहा निलेश वाळके, प्रभाग सहा सुमेधा सखाराम अंधारी, प्रभाग सात सावी दत्ताराम अंधारी, प्रभाग आठ लुकेश गोविंद कांबळे, प्रभाग नऊ रीना जोगळे, प्रभाग दहा शीतल रामदास मांजरेकर, प्रभाग अकरा दीपिका प्रदीप कुमार जाधव, प्रभाग बारा प्रांजली प्रदीप आरोलकर, प्रभाग तेरा जयेश विजय धुमाळे, प्रभाग चौदा रुपेश चंद्रकांत नार्वेकर, प्रभाग पंधरा संकेत श्रीधर नाईक, प्रभाग सोळा उमेश सहदेव वाळके, प्रभाग सतरा सुशांत श्रीधर नाईक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. Number one Nirdhar news, Kankavli.
एक पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा, एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली, एक शांत कणकवली, एक कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नक्कीच दोन तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि तीन तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मतधिक्यानं या मतदारसंघातनं या या ठिकाणी विजयी होईल.
संदेशभाई, उद्धव पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षांसोबत जाण्यास विरोध केला होता, त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. मात्र अशा प्रकारची आघाडी आपण केलात, काय सांगाल?
या ठिकाणी कुठलाही पक्ष राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी तीन तारीखला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी महा संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे. खरं तर याबाबतचे चर्चा निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणूनच ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकांना होत असतात, त्यामुळे हे काही नवीन नाही. कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी त्या ठिकाणी होता कामा नये, सगळे त्या ठिकाणी एकसंघपणे त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. मी मगाशीच म्हणालो की कणकवली शहर हे एक महत्त्वाचं केंद्र आहे. नुसतंच शहरवासी जवळजवळ तेरा चौदा हजार लोकसंख्येचं हे शहर आहे, पण त्याचबरोबर एक तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे जवळजवळ लाखो लोक या शहरावर त्या ठिकाणी सातत्यानं आपलं जे काम असतं, शैक्षणिक असेल, अ, म- म- तहसीलदार कार्यालयात असेल, सगळ्या स्तरावरचं हे त्या ठिकाणी या शहरातनं होत असतं. आणि म्हणून या सगळ्यात जनतेला कसा त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून न्याय देता येईल, विकासाचं व्हिजन घेऊनच त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये मूलभूत सुविधांबरोबर एखादं दृष् व्हिजन घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आणि नक्कीच जी पाच वर्षाची संधी आहे त्या संधीमध्ये लोकांना त्या ठिकाणी योग्य लोकांना आम्ही निवडून दिलं, अशा प्रकारचा निर्णय आपण केला, ह्या एक आनंद या पाच वर्षामध्ये लोकांना त्या ठिकाणी मिळेल.